मित्रांनो, आई घराचं मांगल्य असतं आणि बाप घराचं अस्तित्व असतो. सगळी सगळी नाती नकली असतात, संधी साधू असतात, पण आयुष्यात दोनच नाती अशी असतात की एक आईच्या मायेची हाक आणि बापाची साथ आयुष्यभर सोबत राहतात. आई म्हणजे काय? आई म्हणजे मायेचा सागर आणि बाप बाप म्हणजे चैतन्याचा जागर. एका कवीनं म्हटलंय की आई बाप हे दैवत माझे, असता माझ्या घरी, कशाला जाऊ मी पंढरपुरी. जगातील सर जगातील सर्वात मोठी दोन दैवत आज आपल्या घरी आहेत. मित्रांनो, याची आपल्याला जाण असायला हवी. मातृ पितृ देव भव असं जे आपल्या उपनिषदात म्हटलेलं आहे ते काही खोटं नाही ना. आणि माहिती आपल्याला संपूर्ण मराठी साहित्यामध्ये अजरामर झालेली ती कवितेतील एक ओळ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, ही कविता कोण विसरेल? मित्रांनो, शिवाजी महाराज ज्यावेळी आग्र्याला गेले होते, माहिती आहे कधी गेले होते? सोळाशे सहासष्ट, औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस. आणि औरंगजेबाच्या वाढदिवसाला, पन्नासाव्या वाढदिवसाला शिवाजी महाराज आग्र्याला गेले होते. आणि त्यावेळेला या ताजमहालची पाहणी करताना त्यांच्याबरोबर मिर्झाराजे जयसिंग, या मिर्झाराजे जयसिंगचा मुलगा रामसिंग होता. आणि ताजमहालची पाहणी करताना महाराजांनी रामसिंगला विचारलं, रामसिंग, ताजमहालचा पाया देखील संगमरवराचाच आहे का? त्यावेळी रामसिंगने उत्तर दिलं होतं, नाही महाराज, खाली साधा दगड वापरलाय. आणि त्याच वेळेला बाजूला उभ्या असलेल्या संभाजी महाराजांना उद्देशून शिवाजी महाराज म्हणतात, बाळराजे, हजारो काळ्या पत्थरांनी गाडून घेतल्यानंतर, बाळराजे हजारो काळ्या पत्थरांनी गाडून घेतल्यानंतर संगमरवरी शिल्प उभं राहतं. मित्रांनो, त्याचप्रमाणे मुलांच्या कर्तबगारीचे संगमरवरी शिल्प उभं राहायला आपल्या तारुण्याचे काही पत्थर त्यात पाया म्हणून घातलेले असतात. त्या दोन व्यक्ती म्हणजे मित्रांनो तुमचे आई वडील.
आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या आई वडिलांचे काबाड कष्ट केलेले असतात, खस्ता खाल्लेले असतात आणि मित्रांनो त्याच्या जोरावरच आपण यशाचे इमले बांधत असतो. बाप म्हणजे काय? बाप म्हणजे काय? तर तेहतीस कोटांची तेहतीस कोटी देवांची बरोबरी करणारा मानवी रूपातील देव माणूस म्हणजे आपला बाप असतो रे. आणि मुलींसाठी आई म्हणजे काय? आणि मुलींसाठी आई म्हणजे एक हक्काचं मायासन असतं, हक्काचं पिठासन असतं. अरे जगातील सगळी दुःख जिथं जाऊन मोकळी करायची असतं, असं मायेचं हक्काचं ठिकाण म्हणजे आपली आई असते. आणि अशा वेळेला मला एक कविता आठवते. कविवर्य प्रमोद शिंदे म्हणतात, आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तर नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या मातीत उमाळे दाटतात. आई मनातल्या मनात ठेवून जाते काही, जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. मित्रांनो, आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समेतली जागा. घर उजळतं, घर उजळतं तेव्हा नसतं तिचं भान, आणि विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायला कमी पडतं रान. पिकं येतात पिकं जातात, पिकं येतात पिकं जातात, माती मात्र व्याकुळ, तिची कधीच भागत नाही तहान. दिसत काहीच नसलं डोळ्यांना तरी खोदत गेलं खोल की सापडतेच अंतःकरणातील खाण. अरे अंतःकरणाहून का वेगळी असते आई? ती घरात नाही मग कुणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गाई? आई खरंच काय असते? आई लेकराची माय असते, आई वासराची गाय असते, आई दुधावरची साय असते, धरणीची ठाय असते. आई असते एक शिदोरी जी सरतही नाही आणि उरतही नाही. मित्रांनो, आई एक नाव असतं आणि आता ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं, घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. असे मित्रांनो आपले आई वडील. पण आज आपण अनेक कुटुंबामध्ये, नात्यामध्ये काय काय पाहतो तर अनेक कुटुंबामध्ये आज बॉन्डिंगच राहिलेलं नाही. आज अशी परिस्थिती आहे की घरामध्ये मुलगा जेवायला बसला असेल तर वडील बाहेरूनच बघतात, आणि मनातल्या मनात म्हणतात, जेवते वाटतं, जेवते त्याला बाहेर जाऊ दे. आणि वडील जर घरात जेवण करत असतील तर मुलगा मरा मुलगा घरामध्ये प्रवेश करतच नाही. म्हणजे आजच्या काळामध्ये वडील आणि मुलगा यांचं नातं म्हणजे जणू सूर्य आणि चंद्र यासारखं झालंय. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये एकीकडे आपण चंद्रावर वसाहत करण्याचे मनसुबे बाळगतो आणि दुसरीकडे मात्र नाते संबंधामधली दरी दुरावत चाललेली आहे आणि या संस्कृतीची वाटचाल दिशाहीन होत चालली आहे. माणसाच्या इतिहासात आई वडील हे एक सर्वश्रेष्ठ मूल्य, एक ऊर्जा स्रोत. आई वडील म्हणजे एक संस्थान. पण का उळमळून पडू लागली ही नाती? का सैरभैर झाली ही नाती? आजच्या या चौकोनी कुटुंबात आई वडिलांना खरोखर स्थान नाही का? कुटुंबात, घरात, आता तर मनातही नाही. जिथेपणी आई वडिलांचं आता जळणं सुरू झालंय. आणि म्हणूनच आपल्या क्लासेसचे संचालक सन्माननीय प्रदीप सर आणि सन्माननीय नगरसेवक परमेश्वरजी कदम सर यांनी एक विचार केला की आपल्या या समाजाला हे जे समाजातलं भयानक विदारक सत्य आहे, या भयानक विळख्यातून बाहेर काढण्यासाठी उद्ध्वस्त होऊ घातलेलं हे जे कुटुंब आहे, या कुटुंबातील नात्यांचे भावनिक बंध अधिक दृढ करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलंय. कारण मित्रांनो, कुमार वयात जे काही चांगले विचार आपण करतो, जे काही चांगले विचार वाईट विचार आपल्या मनामध्ये येतात, त्यामुळे त्या व्यक्तीच्या भविष्यातील ध्येयदृष्टी आणि एकूण अभिव्यक्ती ठरत असते. आणि म्हणूनच आज या कार्यक्रमाचं आपल्या ज्ञानमंदिर क्लासेसमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. आता मी जास्त काय बोलत नाही, माझं हे प्रस्ताविक मी इथेच थांबवतो. त्याच्यानंतर मी पुढची धुरा आपल्या क्लासेसचे सन्माननीय संचालक प्रदीप सर यांच्याकडे देतो.